आमदार subhash deshmukhांच्या उपस्थितीत कंदलगावात भाजप प्रचाराचा नारळ फुटला. कंदलगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणासाठी भाजपच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कंदलगाव जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सोनाली कडते व पंचायत समिती गणाच्या उमेदवार प्रियांका रमेश आसबे यांच्या प्रचाराचा श्री गणेशा ग्रामदैवताच्या चरणी नारळ वाढवून करण्यात आला. कंदलगाव येथील श्री केदारेश्वर, बिरलिंगेश्वर व महालिंगेश्वर मंदिरात विधिवत पूजन करून प्रचारास सुरुवात करण्यात आली. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार subhash deshmukh यांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यामुळे कंदलगाव परिसरात निवडणुकीचे वातावरण तापले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. याप्रसंगी कंदलगावच्या विद्यमान सरपंच शारदाताई कडते, रमेश आसबे, प्रशांत कडते, भाजपचे तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, मनगोळी गावच्या सरपंच तेजश्री गायकवाड, उपसरपंच अमित नरुटे, माजी सरपंच शरीफ शेख, विंचूरचे सरपंच बाळासाहेब पाटील यांच्यासह भाजपचे नेते यतीन शहा, हनुमंत कुलकर्णी, विजय कुलकर्णी, तुळशीराम पवार, चंद्रकांत निंगफोडे, सुभाष कडते, आनंदराव कोले तसेच माजी सरपंच बाबासाहेब पाटील, समाधान घंटे, शिवानंद होनराव, गजीनाथ शेजाळ, प्रकाश कोरे, परमेश्वर सुरवसे, नितीन रणखांबे, संजय गायकवाड, ब्रह्मदेव सलगरे, सुखदेव गावडे यांच्यासह कंदलगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील भाजपचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. भाजपकडून विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाणार असून कंदलगाव गट व गणात भाजपचा विजय निश्चित असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
पराभूत होणार, पण त्या सर्वांना बगल देऊ, या अफवेला बगल देऊ आपण सर्वांनी या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदारांनी खूप मोठा माझ्यावरती विश्वास टाकला आणि ओझंही मोठं टाकलं. आता माझी जबाबदारी आहे की जास्त काम करायचे. आणि हे सर्व वातावरण बघून कार्यकर्त्यांची संख्या वाढली. आता जशी मतदाराची संख्या वाढली तशी कार्यकर्त्याची संख्या वाढली. स्वाभाविकपणे कार्यकर्त्याला वाटत असतं आपण पण गावची या निमित्ताने सेवा करावी. एक साधन असतं, सत्ता हे साधन सेवेचं असतं. मग ह्या सत्तेतून समाजाची, आपल्या परिसराची सेवा करावी अशातले अनेक कार्यकर्ते इच्छुक होते. त्यापैकी बसवराज लिंगफोडे असतील, सोमनाथ जोकारे असतील, काशीनाथ होनराव असतील, बाळासाहेब पाटील विंचूरकर असतील, प्रभाकर बिराजदार विंचूरकर आणि शिवानंद होनराव याही उमेदवारांनी आपली उमेदवारी मागणी केली होती. परंतु आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर आणि वरिष्ठांच्या आग्रहाखातर ह्यांनी उमेदवारी माघारी घेतली. एक संघ व्हावं म्हणून मी त्यांचं जे धोरण पत्करलं, तुम्ही उमेदवारी माघारी घेतली त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो.